नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. ही आहे टाटा पंच CNG. 10,54,000 रुपये एक्स शोरूम प्राईस आहे. टॉप एंड स्पेकची स्टार्टिंग प्राईस आहे 6,60,000 रुपये. समोरचा प्रोफाईल सिम्पल आहे, म्हणजे तुम्हाला आहे ना LED DRLs पाहायला मिळतील, कनेक्टेड नाही आहेत आणि हेच इंडिकेटरचं काम करतील. 360 degree camera, silver कलरमध्ये स्किड प्लेट पाहायला मिळणार आहे. LEDsमध्ये हेडलाईट सेटअप याच्यात देण्यात आलेला आहे. समोरचं प्रोफाईल डिसेंट ठेवण्यात आलेलं आहे, जास्त कोणाला वाईट वाटणार नाही, सगळ्यांना हा प्रोफाईल आवडतो. महत्त्वाचं काय आहे, नवीन तुम्हाला डायमंड कट ॲलॉईज 16 इंचाचे आणि टायर सेक्शन आहे 195/60चा. मॅकफर्सन स्ट्रक्चर सस्पेन्शन पुढे आहेत, then disc brake समोर आहे. 193 mmचा ग्राउंड क्लिअरन्स आहे. ब्लॅक क्लॅडिंग चारी तरफ तुम्हाला भेटणार. रिक्वेशन्सचा बटन आहे. 360 डिग्री कॅमेराचा एक कॅमेरा इथे, LED indicator तुम्हाला मिळणार आहे ORVMवर. पाठीमागे ड्रम ब्रेक ऑफर करण्यात आलेले आहेत बाय the way मित्रांनो. Okay, 90 degree door opening, vertical door handles. पाठीमागे जर बघाल तर रिअर वायपर वॉशर डिफॉगर दिलेला आहे. कनेक्टिंगमध्ये LED tail light, जे खरंच खूप सुंदर वाटत आहेत मित्रांनो. ओके, पंचची बॅजिंग, टाटाचा लोगो, iCNGची बॅजिंग, LEDsमध्ये लायसन्स प्लेटला लाईट, कॅमेरा पाठीमागचा आणि ट्विन CNG cylinder technology आणणारी आपली टाटा मोटर्स. याच्यामध्ये 210 लिटरचा बूट स्पेस मिळतो, म्हणजे एका फॅमिलीचं सामान आरामात येणार. आता म्हणाल तुम्ही, सुशील, अरे मग स्पेअर टायर काढून टाकला का? नाही हो, याच्या खाली दिला आहे स्पेअर टायर. कसं आहे ना, गणित भारी आहे ना, मग स्पेस पण आहे आणि हा एक्सटेंडेड थोडा स्पॉयलर मिळतो. शार्क फिन अँटीना ब्लॅक ग्लॉसी देण्यात आलेला आहे. आतमध्ये बोलायचं झालं तर ओके, सगळे ॲडजस्टमेंट पॉवर विंडोजचे आणि मिरर ॲडजस्टमेंट मिळणार इथे. हार्ड प्लास्टिक आहे हे. बाय the way, ज्या सीट्स आहेत त्या हाईट ॲडजस्टेबल मॅन्युअली आहेत, पण याचा थाय सपोर्ट एक्स्ट्रा दिलेला आहे. आम्ही सांगितलं होतं की थाय सपोर्ट वाढवा, एक्स्ट्रा थाय सपोर्ट मिळतो आहे. बाय the way, इथे तुम्हाला आहे ना, इथे बघू शकता, स्टेअरिंग माउंटेड कंट्रोल्स आहे, टाटाचं इन्व्हर्टेड लोगो आहे, ऑटोमॅटिक हेडलाईट्स, ऑटोमॅटिक वायपर्स याच्यात देण्यात आलेले आहेत. पेडल शिफ्टर्स मिळतात मित्रांनो. भारताची पहिली ऑटोमॅटिक CNG car ज्याचं पेडल शिफ्टर ऑटो ऑफर केलेलं आहे. डिजिटल क्लस्टर आहे, बघू शकता. ओके, इथे स्क्रीन बघताय 10 इंचाची, ठीक आहे. इथे automatic AC, 360 degree camera, quality next level आहे. हिल डिसेंट कंट्रोल, एक्सप्रेस कुलिंगचं फीचर, वायरलेस चार्जिंगचं ऑप्शन याच्यात देण्यात आलेलं आहे मित्रांनो. सोबतच वर आहेत LEDsमध्ये लाईट, IRVM automatic आहे, ठीक आहे. कूल्ड ग्लोव्ह बॉक्स याच्यात देण्यात आलेला आहे. 65 वॉटचा फास्ट चार्जिंगचा option, AMT gear box, okay, दोन कप होल्डर आणि एक्सटेंडेबल आर्मरेस्ट. ब्ल्यूइश शेडमध्ये या सीट्स बघताय, ड्युअल टोनमध्ये हा तुम्ही बघताय तुम्ही हा dashboard, Android to Apple CarPlay, 6 स्पीकरचा option याच्यात देण्यात आलेला आहे. इंजिन स्टार्ट स्टॉपचं सुद्धा बटन आहे. Feature rich CNG car, automatic CNG car. पाठीमागे काय काय ते दाखवतो तुम्हाला पटकन. 5'11 हाईट आहे माझी. थाय सपोर्ट चांगला दिला आहे पाठीमागच्यासाठी सुद्धा. नीरूमसुद्धा चांगला आहे, हेडरूमसुद्धा व्यवस्थित आहे. आणि इथे सुद्धा बघा, रिअर AC vents आहेत आणि 55 15 वॉटचा तुम्हाला सी टाईपचा चार्जिंग ऑप्शन आर्मरेस्ट याच्यात देण्यात आलेलं आहे. याला कप होल्डर दिले असतं तर बरं झालं असतं. By the way, 6 airbags, ABS, EBD, traction control, TPMS, hill descent control, then hill assist असे सेफ्टी फीचर मिळतात. आणि विशेष म्हणजे मित्रांनो, थोड्या दिवसांपूर्वी ट्रॅक्टर ट्रॉली आहे ना या गाडीवर पडली होती, काहीच झालं नव्हतं. आणि टाटाने आता ट्रकसोबत या गाडीची क्रॅश टेस्ट घडवून आणलेली आहे, त्यातसुद्धा पॅसेंजर लोकांना काही झालेलं नाही आहे. बॉडी शेल इंटॅक्ट होती मित्रांनो. एवढी जबरदस्त सेफ्टी टाटामध्ये पाहायला मिळते. आपल्या भारतीय ब्रँडला एक लाईक बनतोच मित्रांनो. पूर्ण प्राइसिंग तुम्हाला A to Z व्हेरियंटची आपल्याला खाली पाहायला मिळणार आहे, तिथे आवर्जून चेक करा. गाडीचा पूर्ण रिव्ह्यू होता. बरं, राहिलं काय असेल ना तर वाईट मानू नका मित्रांनो, सपोर्ट करा आपल्या मराठी माणसाला, कारण पूर्ण ड्राय इम्प्रेशन व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ईच अँड एव्हरीथिंग बारीक बारीक गोष्ट शेअर करणार आहे. गाडीबद्दल काही वाटेल पॉझिटिव्ह निगेटिव्ह ते सुद्धा तुम्हाला तिथे जाऊन शेअर करणार आहे. पण तीन गोष्टी मला चांगल्या वाटल्या: कम्फर्टेबल ड्राईव्हसाठी AMT, मायलेजसाठी CNG आणि फॅमिलीचं लगेज घेऊन जाण्यासाठी बूट स्पेस एकाच गाडीत मिळतं आहे. अजून काय पाहिजे? धन्यवाद. जय महाराष्ट्र.